बाकी काही नव्हती एकूणच जिल्ह्याचा आढावा घेतला असता बावन्न मंडळं आपल्या जिल्ह्यांमध्ये आहेत आणि या बावन्न मंडळांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली त्या ठिकाणी म्हणजे एकूणच त्याचा आढावा आला की बाबा बावनच्या बावन्न मंडळं त्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि लाखो हेक्टर शेतीचं नुकसान कारण पाच लाख अठरा हजार एकर हे साधारण खरेफाचं एकूण आपली लागवड होती यामधलं बऱ्यापैकी नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं मी सकाळपासून जिल्ह्याच्या अनेक ठिकाणी काही शेतांमध्ये काही ओढ्याचे नदीची सुद्धा बघून आलो शेतकऱ्यांच्या जमिनी आणि त्यांचं झालेलं नुकसानसुद्धा मी पाहिलं ही एकूण परिस्थिती बघितली तर अतिशय म्हणजे तशी भीषण परिस्थिती आहे काय काही ठिकाणी असं लक्षात आलं की अतिवृष्टीमुळं पिकांचं नुकसान झालं आणि दुसरी बाब अशी आहे की गोदावरी नदी असेल या नदीच्या उपनद्या असतील यांचं जे बॅकवॉटर शेतामध्ये पसरलं सुद्धा शेतीचं नुकसान हे निश्चितपणानं झालेलं आहे त्या संदर्भातसुद्धा सूचना दिलेल्या आहेत त्याचे पंचनामे ताबुडतोब होतील त्याचबरोबर लोकांची घरं असतील लोकांची दुकानं असतील संसारोपयोगी साहित्य भांडी असतील जनावरं जर दगावली असतील किंवा लोकमृत पावले असतील तर या सगळ्याचे अधिकार हे आता जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सुपूर्द केलेले आहेत त्यामुळं याच्याकरता आता काही शासनाकडं मदतीची करता येण्याची आवश्यकता राहिलेली नाही फक्त शासनाकडं पीक आणि शेती या दोनच गोष्टीची मदत ही आता सरकारकडं किंवा माझ्या विभागाकडे निश्चितपणानं पंचनाम्याची पूर्तता झाली की ताबडतोब या संदर्भातली मदत देता येईल कारण यापूर्वी आम्ही जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्याचे एकशे अठ्ठावीस कोटी रुपये हे आपल्या परभणी जिल्ह्याकरता याच्यापूर्वीच मंजूर केलेले आहेत आणि त्या संदर्भात काही पैसे लोकांच्या अकाउंटला जमा झाले आणि जे पंच्याहत्तर का अठ्ठ्याहत्तर कोटी काहीतरी दुसऱ्या टप्प्यातले पैसे आहेत त्याची आता वाटपाची म्हणजे त्यांच्या खात्यावर ई के वाय सी होऊन ते पैसे वर्ग होण्याची प्रक्रिया आता आम्ही सुरू केलेली आहे त्यामुळं तीही मदत मिळेल आणि जे सप्टेंबर महिन्यामध्ये आता जे पंचनामे सुरू आहेत किंवा जे अद्याप पूर्णत्वाला गेले नाहीत ते पंचनामेसुद्धा ताबडतोब करण्याचे निर्देश या बैठकीच्या निमित्तानं आम्ही दिलेत आणि ते पंचनामे पूर्ण होऊन आले की त्या संदर्भातली मदत म्हणजे आमच्या विभागाला प्रस्ताव आला विदिन टू डेज हे प्रस्ताव मंजूर होतील एवढी खात्री मी तुम्हाला पुनर्वसन विभागाकडून परवानी जिल्ह्याला काय गिफ्ट देऊ जाणार आता हे काही गिफ्ट देण्याचा विषय नाही म्हणजे शेतकरी अडचणीत आला म्हणून मी भेटायला आलो हा काही गिफ्ट बिफ्टचा विषय नाही मुळात अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला दिलासा देण्याकरता त्याचं झालेलं नुकसान पाहण्याकरता याकरता मी आलेलो आहे आता फक्त त्याला अधिकाधिक त्याला मदत सरकारच्या वतीनं कशी होईल या संदर्भातला प्रयत्न हा निश्चितपणानं आम्ही करणार साहेब सी एम रिलीफ फंड सध्या प्रमोट केलं जात आहे मोठ्या प्रमाणात आपण जसं मगाशी म्हणलात की पैशाची काही कमी नाही आहे शेतकऱ्यांना मदत पुरेपूर भेटेल पण निश्चितपणानं निश्चितपणानं शेतकऱ्यांचं जेवढं नुकसान हे झालेलं आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला शासनाच्या माध्यमातून मदत दिली जाणार आहे एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची मी तुम्हाला खात्री पण सीएम रिलीफ फंड हे पुढे पुढे वारंवार मंत्रालयातर्फे प्रमोट केला जाते आपण जसं म्हणलात की पैशाची काही कमी नाहीये परंतु सीएम रिलीफ फंड हे आय त्याचा नंबर एक दिला देण्यात आलेला आताच काही काळ तर मग त्याच्यामध्ये काय सी एम ऐका माझं मला लक्षात आलं तुम्हाला काय सी एम रिलीफ फंडामध्ये अधिकाधिक रक्कम जमा करण्याचे जर आदेश दिले असतील विनंती केली असेल आव्हान केलं असेल तर त्यात गैर काय अनेक देणगीदार इच्छुक आहेत सी एम फंडामध्ये मदत देण्याकरता आता उदाहरणार्थ आम्ही लोकप्रतिनिधी आम्ही आमचे पगार दिलेलेच आहेत आम्ही एक महिन्याचा पगार हा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आम्ही सगळ्यांनी आता आपल्या पालकमंत्री महोदया इथंच आहेत आमच्या आमदार मंडळी इथंच आहेत आम्ही आमचं वेतन एक महिन्याचं दिलेलंच आहे ना आम्ही जाहीर सुद्धा करून टाकले आणि त्याचबरोबर अनेक दानशूर व्यक्ती या राज्यामध्ये की ज्या सीएम रिलीफ फंडाला मदत करू इच्छित आहे त्यामुळं तुम्हाला जे वाटते आता जे दानशूर जे मदत देत आहेत आणि ती मदत या राज्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे त्यात गैर काय एक वेतन कुठल्या कुठल्या विभागाच्या आहेत का नाही नाही आता मी पेपर लावायचं जे शासकीय मंत्रालयातले कर्मचारी मंत्रालयातलेच ना मंत्रालयातले जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांनी एक दिवसाचं वेतन हे त्यांनी देण्याचा निर्णय घेतला हे मी पेपरमध्ये वाचलं परंतु आमचा लोकप्रतिनिधी म्हणजे आमदारांचा आमचा निर्णय झालेला आहे